नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बाजारात मिळतात तशीच चीजलिंग घरच्या घरी बनवणार आहोत. अगदी प्रमाणबद्ध पद्धतीने कमी खर्चामध्ये घरच्या घरी आपण इथे चीजलिंग बनवली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी आपल्याला एका बाउलमध्ये दोन कप मैदा घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला थंडगार असं बटर टाकायचं आहे. तर इथे दोन मोठ्या क्यूब मी बटरच्या वापरल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर आपल्याला तीन चीजच्या क्यूब वापरायच्या आहे आणि बारीक किसणीवर आपल्याला याला किसून घ्यायचं आहे. तीन चीजच्या क्यूब यासाठी पुरेशा होतात. तुम्हाला जास्त चीजचा फ्लेवर आवडत असेल तर एखादी क्यूब अजून वाढवली तरीही चालेल. तर मी हे बारीक किसणीने किसून घेते. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निःशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, आता यामध्ये दोन चिमूट आपल्याला खाण्याचा सोडा आणि अर्धा चमचा मीठ टाकायचा आहे. तर मीठ मिठाचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे, तर तुम्ही नक्की या ठिकाणी अर्धा चमचा मीठ टाका. आणि आता यामध्ये आपल्याला हे बटर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी एकजीव होईपर्यंत आपल्याला या मैद्याला हे बटर चांगलं चोळून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर करू शकतात, पण बाजारात जे चीजलिंग मिळतात ते अगदी मैद्यापासून बनवलेले असतात, त्यामुळे मी इथे व्हिडिओमध्ये मैदा वापरला आहे. एरवी जेव्हाही मी चीजलिंग बनवते घरात मुलांसाठी तेव्हा मी गव्हाच्या पिठाचा वापर करते, त्याचीसुद्धा खूप छान तयार होतात. आता आपण यामध्ये थोडं थोडं करत रूम टेम्परेचरचं दूध टाकत जायचं आहे आणि घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. तर ही कणिक कितपत घट्ट मळायची, तर जसं समोस्याच्या पारीचं आपलं पारी असते त्याप्रमाणेच आपल्याला ही सुद्धा कणिक मळून घ्यायची आहे. तर एवढं पीठ मळण्यासाठी मला थ्री फोर्थ कप इतकं दूध लागलेलं आहे. याला छान एकदा मळून घ्यायचं आहे. यामध्ये बटर व्यवस्थित टाकलं म्हणजे आपले हे खुसखुशीत आणि असे कुरकुरीत तयार होतात चीजलिंग्स. याला आता आपण दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवून देऊयात. एक दहा मिनिटामध्ये लगेचच आपल्याला याला लाटायला घ्यायचं आहे. दहा मिनटं झाली आहे. यामधून एक मोठा गोळा काढून घ्यायचा. तुम्ही हवं तर पोळपाटावर सुद्धा हे चीजलिंग लाटून घेऊ शकतात, पण मी गॅसचा ओटा स्वच्छ पुसून यावरच हे चीजलिंग लाटून घेणार आहे. म्हणजे मोठ्या एक पोळी आपल्याला यावर लाटता येते. तर हे बघा, अगदी पातळ अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अजिबात हे मिश्रण पोळपाटाला किंवा आपल्या ह्या गॅसच्या ओट्याला चिटकत नाही आहे. पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. यामध्ये बटरचं प्रमाण व्यवस्थित असल्यामुळे अजिबात चिटकत नाही. जर मिश्रण चिटकत असेल तर तुम्ही थोडासा मैदा लावून ही पोळी लाटून घेतली तरीही चालेल. अगदी बारीक अशी याची पोळी लाटून घेतली आहे आणि पिझ्झा कटरने याला असं छान बारीक बारीक चौकोनी तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचं आहे. अगदी बाजारात मिळतात तसंच आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे.
तुम्ही हवं तर चाकूनेसुद्धा याला कट करून घेऊ शकतात. हे बघा, अशा प्रकारे चौकोनी चौकोनी छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि हे अजिबात एकमेकाला चिटकत नाही. यामध्ये बटर मुबलक प्रमाणात असल्यामुळे अजिबात चिटकत नाही. असं आता आपण हे काढून एका बाउलमध्ये सर्व काढून घ्यायचे आहे. मी सर्व या ठिकाणी चीजलिंग तयार करून घेणार आहे आणि मग तळायला घेणार आहे. तुम्ही हवं तर करायचे आणि लगेचच तळायलासुद्धा घेऊ शकतात. तर इथे आपले हे सर्व चीजलिंग रेडी झालेले आहे. आता आपण तळायला घेऊयात. तर टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. सुरुवातीला तेल तुम्ही बघू शकता अगदी धूर निघस्तोवर मी गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये चीजलिंग टाकायचे आणि गॅसची फ्लेम पूर्णपणे लो करायची आहे. आता लो फ्लेमवरच आपल्याला हे पुढची सर्व प्रोसेस करायची आहे. गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे चीजलिंग तळून घ्यायचे आहे. तळत असताना सारखं धाऱ्या झाऱ्याने त्याला असं टॅप करत राहायचं, म्हणजे छान पफ होतात. आणि हलकासा गुलाबी रंग आला की हे आपण यामधून काढून घेणार आहोत. सुरुवातीला हे असे थोडेसे आपल्याला लगेचच कुरकुरीत लागत नाही, पूर्णपणे हे गार होऊ द्यायचे. रूम टेम्परेचरवर आले की अगदी बाजारात मिळतात तसेच कुरकुरीत हे आपले चीजलिंग तयार होतात. तीन महिने हे चीजलिंग ठेवले तरीही तसेच कुरकुरीत राहतात. हे बघा, असं टाकल्यानंतर ते झाऱ्याने टॅप करायचे म्हणजे छान पफ झालेले आहे. अशा प्रकारे सर्व चीजलिंग मी इथे तयार करून घेतले आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा.